चल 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 लवकर. अरे तो फोटोग्राफर तो पण रागावलाय. तो म्हणाला लवकरात लवकर नवऱ्या मुलाला घेऊन या, नाहीतर तुमच्या लग्नाच्या फोटोचं जे बजेट आहे ते प्रसाद ओक आणि प्राजक्ता यांचे फोटो काढण्यातच संपेल. अच्छा, फोटोग्राफरच्या पुन्हा हटतच नाहीत ते. चल लवकर, चल चल चल. हे बापरे, अरे तयारी.
कसा येऊ? असा येऊ, असा येऊ?
तुम्ही प्लीज बसून घ्या. ओके टाकू.
बया, अहो तुमचे दोन्ही हात तुटले. अहो अहो काय झाले तुमच्या दोन्ही हातांना?
फ्रॅक्चर झाले?
नाही, ते दिसत आहे मला.
हा.
पण अहो आता तुम्ही कसं काय करणार सगळं? अहो म्हणजे तुम्ही आतून दाराची कडी कशी काय लावणार? अंडी कशी सोलणार? परसाकडे जाताना लेंग्याची नाडी कशी बांधणार? लेंगा कसा सोडणार? बयान धुणार कसं?
ए, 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 ए.